या बाई, हे आहे बाई घर. आता माय बाई, ओती राहशील का देवके तू? हो, अति. हेच मा जुनं घर होय हे. म्हणजे माय बाबा जसं आम्ही लहानपणी अतीच राहिलो. हो. आता रमेशनं तिकडे बांधलं ते, नाही तर अतीच राहा माय. लहानपण आमचं अतीच गेलं. जुनं घर होय हे आमचं. बंदच असे. आता रमेश काही माल टाल टाके हे करे, आणि तिकडे गोडाऊन बांधेल आहे माय, मोठा गोडाऊन बांधेल आहे माय बाई. पण ते आता जुनं घर काय इकते कोणी? जागा होती, घर तसंच होतं. आता मला इकडे ठरलं याच होतं, मग त्यानं सबन साफ करून दिलं हे. माय बाई, देवके, तू म्हणशील मग बाई कशा म्हणतात तर. आ? तो भावाला सोबलं. मी म्हणतो, हे सबन बुद्धी तुवा भावजाईची अशीन. हो, मी सांगतो तुले. ह्या भावजाया अशाच राहतात. हा? वरून तो संग लगे बाई, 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 बाई करून बोलते. हा? अन तू नवऱ्याला म्हणलं शीन, आपल्या घरात काल ठेवता इले, द्या जुन्या घरात पाठवून. हा? तिचीच होय हे करामत. हा? नाही तर तो भावाचा एवढा मोठा बंगला. हा? तू का सपादत नव्हती का त्याच्यात? मोठ्या बाई, मा भावजाईचं काही नाही त्याच्यात. मग तो भावच खोटा मनाचा आहे. त्या रमेशच्या मनातच खोटं मन आहे हो बाई. आ? नाही तर असा एवढा मोठा तीन मजली बंगला आहे त्याचा. आ? एखादी खोली तुला दिली असती त्यातली तर तुम्हाला नवरा बायकोला लागतेच काय? हा? तर ते उलशिक स्टोव में पेट्रोल असता, त्याच्या खोलीत माय एवढं धमधम सारा आहे. अन बहीण असं जुन्या घरात ठेवते, सोबते त्याले. आ? मोठ्या बाई, मा भाऊ तर मले बंगल्यात काय, त्याच्यापेक्षा दुप्पटचा बंगला बांधून देते, पण मी नाही म्हणून राहील ना, काय गरज आहे? हा? मा भावान का ठेका घेतला का? हा? तुमच्या देराले भुजला पापड मोडला जात नाही. हा? इतक्या वर्ष झालं म्हटलं, आता कमी जास्त वर्ष वर्ष झालं मी अति हाव. हा? तुम्हाला का माहित नाही का? आणि मला कायची कमी नाही म्हटलं, मा भाऊ भावजय, माय भासून. हा? भावजईन भाव करीन त्यात काय नवई. मा भासान भासूनही मला इतका जीव लावते म्हणलं, का तुम्हाला काय सांगू? काही नको सांगू, दिसलं. हं? म्या म्हटलं माय तर तीच राहून राहिली काय? हे माय होती, काय माय देवके तुवा नशीब आगीतून काढते न फपडल्यात टाकते. तर ती तसंच गरिबी न ती तसंच आहे व बाई, तुवा नशीबच खोटा आहे बाई देवके, काही म्हण. हा? भावाचा एवढा मोठा धूर चालला माय सोन्याचा निघून राहिला आणि तुले पाहिलं तर फपडल्यात आणून टाकलं त्यानं. सोबलं नाही व बाई, आहा, अलचक नाही सोबलं रमेशले. मी तर साफ खिलाफ आहो याच्या, त्याच्या तोंडावर म्हणतो मी तर की रमेश तुले सोबलं नाही म्हणून हे. हे पाय यशोदाबाई, तुम्हाला माहित आहे, मा स्वभाव काही पानसट नाही. आ? भाऊ लय साजरा आहे म्हणून मी काही त्याच्या जीवावर उड्या मारत नाही. आ? अन मा घरी तसंच होतं, तुम्ही पाहिलं ना? आ? तुमच्या घरी एवढं आहे तर मी आली का काही पडीभर भाजी मागेले तुम्हाला? मा घरची चटणी भाकर खाऊनच गोड राहिली ना मी. तसंच मा अति बी करायचा विचार आहे. मा भाऊ लय साजरा आहे, मा भाऊ जीवाला जीव देते म्हणून का तू लुटून खाऊ का मी त्याले? काऊन? त्याचा संसार नाही का त्याले? त्याचं पोरग हाय सकाळ, त्याचे लेकरं, त्याचा वाढता परिवार, आणि आपण कुठे लुडबुड लुडबुड करावं माहिती याच्यात? हा? ऊस गोड हाय म्हणून मुळा सकट खाऊ नाही, या मताची मी हाव. लय साजरा हाय मा भासा, लय साजरी हाय माय भासून. भावजोईन भावाचा तर मा भाऊ तर म्हणजे मा बाप काय करत होता एवढं तेवढं मा भाऊ करते माझ्यासाठी.
पण मला म्हणणं असं आहे, अति तती माती करू नये, अजिबात अति करू नये. दुरून डोंगर चांगला, ते साजरे आहेत ना, तेईच्या नाकात धसे लोक, आपण तर ती राहू नये असं मला वाटते. आज नाही म्हणतीन, सकाळी नाहीत म्हणतीन, नाहीत म्हणतीन, पण लोक तर म्हणतीन. हा, लोक तर म्हणतीन का त्या भासून ठेका घेतला का, आते सासू येऊन पडली न तिचं करेली. हा, आजकालची एवढी माई भासून मॉडर्न शिकेल आहे म्हणलं, एवढी एवढी स्टँडर्ड आहे म्हणलं ते, पण तरी बी अशी हलकट नाही म्हणलं. नाही तर पाहिल्या म्या, पाहिल्या भासूनही पाहिल्या, शिंगलभर चहा नाहीत पाजत, नंदाईले नाहीत पाजत, आते सासवाईले काही बोलावतीन काही पाजतीन. आता तुमचीच गती घ्या ना. हा, तुम्हीच सांगता ना. हा, ती तती गेला की तुमची भासून पाहते नाही तुमच्या तोंडाकडे. लय स्टँडर्ड आहे ती. मग माई भासून काय कमी स्टँडर्ड आहे काय? पण तरी बी कशी साजरी बोलते राहते, जती जसं आहे तसं राहते. लय शिकेल सवरेल आहे ते, मा राजूपेक्षा जास्त शिकेल आहे ते, पण दाखवते का कशी जीव लावते, कशी बरोबर जसं आहे तसं राहते. मग नाही तर बायाच्या गोष्टीच ऐकून घ्या बाई, माहेरी गेल्यावर भावजाई चहा नाही पाजत तर भासून काही पाहिजे, पण मा लय साजरा आहे. या इकडे अंदर पा. लयच आहे देवकी, उलसक ऐकत नाही. इले तर कोणती गोष्ट सांगूच नाही. मी एक बारीन सांगलं होतं, मै भासून मला चहा नाही पाजला तर तेच लगे धरून ठेवलं.
आत्या, आत्या, पाय ना, पाय इकडे पाय मा कसा चकचक केला समद. <laughs> काल म्हणस ना आज निंदलं नाही बरोबर, पाय कसा निंदलं. पाले आली आहे ना? ये ये, मला वाटलंच तू पाले आज सकाळून पासून आली नाही, म्हणलं गड्या आत्या कुठे गुतली. <laughs>
<laughs> नीन नीन साजरा नीन, चकचक कर, नाही तर मी आली तर तुले बोलीन अजून मग. अमाय, हा कोण होय माय? आत्या आत्या करते माय. रमेश भाऊले तर एकच पोरगा आहे ना? आवा, गावातला आहे तो, कामाला सांगेल आहे मा भावानं. मग आता गावातला आहे तर मा नात्यानं भासाच येते, मला आत्याच म्हणते तो.
आत्या, सुमी आज येणार नाही म्हणे. तो काम झालंय का लागे घरातलं?
अरे नाही ना, तिला काम आहे, पण आजच्या दिवस राहू द्या आता. मा घरी पाहुणे आल्या तर म्हणलं मग ते घरातलं राहू दिले, ते भांडे कुंडे होते. जशी ते योगिताबाई म्हणे, म्हणे स्वयंपाक खोलीतले भांडे देतो म्हणे तिले घासेले काढून. पण ते मग आज आता पाहुणे आल्याच्यानं अन राजू भाऊ गेले गावाले, राजू भाऊले काम होतं तर ते गावाले गेले. मग ते सकाळून तिचं काही झालं नाही, म्हणून सुमीले म्हणलं आज काय येऊ नको.
असं असं आत्या, पण मा सुमीले सांगजो बरं, माई सुमी लय चकचक चकचक भांडे घासते. हो, अहो तू वयक्षीन नाही जुनं भांड होय का नवं होय, नयासारखं करून टाकते माई सुमी. हो आत्या, दुसऱ्याला नको सांगू हा, मा सुमीले सांगजो.
<laughs> हो, तो सुमीले सांगतो मी. मी काय दुसरी बाई शोधत नाही. मला काय करा लागते रे? याले मजुरी दे का त्याले मजुरी द्या, करणारी चांगली आहे ना, करते ते साजरी. हाव मस्त. तुही सुमी घाशीन बापा भांड्या तशी जगात कोणती बाई घाशीन का? आ? मग का आले मी जगात दुसऱ्या बाया शोधत बसू भांड्याले? आ? सुमीलेच सांगतो. पण आता सकाळ परवा आहे, ते पाहुणे आहेत ना, पाहुण्याचे देखता घरातला पसारा काढतं का साजरा लागते का?
हो हो, बराबर दिसत नाही ते. हो, पाहुणे कोण म्हणावं आता मग हे?
माय जेठानी होय.
असं तेच का आज्यात बाई हे? तिनं तुला घरातलं सबन लुटून लाटून त्या पाहुण्याचे कान भरते ते होय का हे?
गौतम, तसं बोलत असतात का पाहुण्याच्या तोंडावर? ऐकीन ना ती. <laughs> बाई, चला ना घरात, घर पाहू ना. तो याच्या गप्पा ऐकशान ना. हो. सुमी त्याची बायको होय. हं. काय आधी काय म्हणलं रे तुझ्या गौतम?
त्या म्हणलं ते आत्याची जठानी तू मी तेच वाहना ते आत्या संग.
मग खरंय ना तू तुले मी आता कामावून खाऊन टाकीन. चुप, चल जाय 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 मग काम काम कर. म्हणतो का त्याच्या देखता ते भांडी ना मा संग कसं आहेस रे तू?
<laughs> आत्या, मी बी गौतम हाव. मी काय एवढा येडा हाव का? मी दिसतो फक्त हेमाळा, मी हेमाळा नाही काही. आलं मा ध्यानात तुला काय म्हणणं आहे तर. होय तू वाली, आता पाय तो जेठानीले कशी फुल करतो मी. गौतम म्हणतात मले, गौतम. दिसतो फक्त येडा, मी येडा नाही.
काय काय म्हणलं रे ते? काय म्हणलं मग? हे बाई काही सांगते का माबद्दल ना? मा गावात माहिती या गावात का बदनामी केल्या का काय या बाईनं मला?
<laughs> म्या म्हटलं देव का आत्याची जेठानी, म्या म्हणलं देव का आत्या, देव का आत्यानं मले सांगलं.
या गौतमचं काय करू मी? डबीत घातलं तर मुका राहत नाही. कुठून दुर्बुद्धी सुचली आणि याच्याजवळ बसली मी बळबळ करत. आता सांगते वाटते बाई ने बाई भांडी ना तर मा संग. काय काय सांगलं रे? काय सांगलं?
की तुम्ही लय हुशार हा, लय स्मार्ट हा. हा का स्मार्ट?
म्हणजे?
<laughs> शिकेल ना वाटते तुम्ही, तुम्हाला स्मार्ट समजत नाही का? <laughs> सकाळ कामाला आली की मासुमी जोडून इंग्रजी शिक जा. माई सुमी 12वा वर्ग पास आहे म्हणलं, लय इंग्रजी शब्द येतात तिले. तिनं सांगलं मले, सुंदर सुंदर स्मार्ट सुंदर. हो, मी लय स्मार्ट हाव अशी माई सुमी म्हणते. आणि देव का आत्या बी म्हणे तुम्ही लय स्मार्ट हा, सुंदर, तुम्हाला इंग्रजी येत नाही वाटते. <laughs> लय भारी आहे ते. हो, लय भारी काम आहे इंग्रजी बोलणं म्हणजे. मा सुमीला येते आणि जरसक जरसक मले बी शिकवलं तिनं. देव का आत्या म्हणे तुम्ही लय स्मार्ट हा, लय हुशार हा, लय लय अजून काहीतरी हा लय जास्त खोटं मला बोलता येत नाही लेक. <laughs> लय प्रॉब्लेम आहे मला खोटं बोलायचा. <laughs>
<laughs> माय देवके, मला वाटलं तू माय मागं घरानेच करतं काय. माय, तू तर मला लय कौतुक करत वा. <laughs> मी स्मार्ट हो. मला इंग्रजी येते. गौतम भाऊ, मी बी त्या काळात सातवा वर्ग पास हाव हो. मला इंग्रजी येते, <laughs> कळलं नव्हतं जरास. मी हो, मी लय सुंदर हाव दिसेले. <laughs> आला बाई मेळ आता गौतमचा आणि या यशोदेचा. गौतम, जाय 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 मुकाट्यानं काम कर. हो, ते बाई लय सुंदर आहे.
हाव की नाही आत्या, मी हुशार. हे पण मॅटच दिसते मले, तू म्हणतो ते बरोबर आहे, हिचा वरचा खोका रिकामा आहे. <laughs>
माय बाई, इकडे आहेस का रत्नवहिनी? हा हो बाई, ते इकडे काम चालू आहे. हे आता सामान म्हटलं त्याला, म्हटलं जे कामाचं आहे ते ठेवून दे, नसेल ते फेकून दे. काय आता कसं शिल्लक शिल्लक सामान पडेल आहे या घरात. हो ना माय, आता तुमच्या भाव ते जीवाला गरज. हा? चांगलं चालू होतं तुमचं पद्धतशीर. आता सामान किती म्हणलं तरी फेकफाकच होते ना, घर रिकामं करा म्हणलं म्हणजे. हा? आता देवकीला काही गरज नाही होती हे करायची. घरी आहे ना माय साजरं. असा कसं आहे, कसं आहे बाई बायले तुला सांगतो. आता तू माय भावजई म्हणूनच सांगतो माय, मी तुला भावजई समजतच नाही, सख्खी माय बहीणच समजतो म्हणून सांगतो तुले. देवकीले गरीब त्रास वाटत नाही. अति आली अति पाहिलं साजरं माय, तो नशिबाला नशीब घासण्याचा प्रयत्न करते. हा, आता किती झालं तरी नवऱ्याच्या घरी जे आहे तेच बाईचं भाग्य म्हणाव ना. हा, तिच्या नशिबी जे आहे ते आहे ते, पण तिले अति साजरे श्रीमंतीत राहायची सवय पडली ना, म्हणून देवकी चालली नाही नवऱ्या संग. नाही तर दिगंबरनं सांगलं मला, दिगंबर म्हणत तिले आपल्या घरीच राहू म्हणून. मग कसंही असो आपलं आपलं असते माय. हा, आता शेवटी तो जीवाले घरच ना व. हा, ननद शेजारी राहायला आली म्हणली की कावाच म्हणा. हा, नाही तर का हाय तर, पण तू साजरी माय बाई म्हणून बरं हाय. नाही तर एखादी भावजाई अहो बात लावत होती लंपास, नाही तर काय तर. पण तू साजरी. हा? पण देवकीले समजायला नाही पाहिजे का, काले उगाच भावाच्या गावात हे करा ना. हा? असंच तर घरी राहा हाय ना मा, उशीर जागा आहे त्याची. मग काय तर आता तो दिगंबर कसा आहे, देवकीले एखादा माणूस श्रीमंत हा वाटते, पण प्रत्येकाचं नशीब सारखं नसते ना माय. हा, कोणाचा नवरा लय मेहनती असते, लय कमावते, आयुष्यभर बायकोले फुलात ठेवते. आता काही काही माणसायच्यानं नाही होत कमावणं. तर बाई तुले सांगतो मा, एक दिस नशीन असा ना, एक रात नशीन की देवकी नवऱ्या संग भांडली नाही. माय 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 माय, दिवस निघाला की त्या माणसाले खाडून पाडून बोलणं, रात झाली की बोलणं, दुपारी बोलणं, जेवायला बसला की बोलणं, निजला की बोलणं. धन्य बाई त्या दिगंबरची व माय, धन्य. अशी बायको सळो का पळो करते बाई त्याले. कमाव जाय कमावले काय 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 माय बाई, नाही जमत एखाद्याले.
पण आता यशोदाबाई, मला सांगा तुम्ही, हा त्या भाऊचं चुकत नाही का? आता जाऊ द्या, आता होत नाही म्हणताना आता लोक काय केलं? आ जे होतं ते गमावलं, टिकवलं असतं तरी पुरलं नसतं का? मग देवकाबाई बोलतात का चुकीचं बोलतात का? आता तू तर माय त्या बाईच्या चिकून भाग घेशील, पण मला तू कदर येते ना, तू कदर येते मला सांग. माझ्यासारखी साजरी बाई हाय म्हणून तू विचार करते ना, तो विचार केला का कोण? हा हा केला का कोण विचार तुला? तू एवढा ननदचा विचार करतो, तू ननद करते का तू विचार एवढा? आता किती म्हणशील त्या देवकी होती राहिले आली तर भावाचं मन पीळ करतेस ना. आ किलोभर साखर तिकडे आणलं की पावभर इकडे द्याच वाटते ना, झालं की नाही मग? आ बाई, आणि देवकी कशी आहे, भावाला लळू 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 चोपडणारी. आणि आता रमेश भाऊचा स्वभाव लय साजरा आहे बरं बाई. तू आता बाई, तू तर माय लक्ष्मीच होयस बाई. खरं माय बाई, इतकी साजरी बाई तर मी आयुष्यात नाही पाहिली. अह तो असा इतकी भावजय झाली नाही आणि होणारी नाही व माय. इतकी साजरी हायस तू म्हणून तुला पाहिला पाहिला मी कदरच आली बाई. मी आणलं सांग बाई, हा किती म्हणलं तरी फरक पडतेच, भावाचं मन वळवतेस ना व बाई. हा तो पोराचा संसार त्याचं अन पोचा येईली काय माय, पैसा का झाडाला लागला का? नाही हो बाई, यशोदाबाई तसं काही नाही माय बाई. देवका बाईचा तर माय भावात लय जीव आहे माय बाई. पैसा आणि परापट्टी नेसा काही विषय नाही हो माय त्या बाईच्या बाईस. काहीच नाही माय. मा राजूचा तर इतका त्याले काळजी आहे, लय काळजी आहे. मग पोरासारखं पाहतात त्या. अन ते परापटीचा विषय नाही हो माय आमच्या घरी पैशाचा आणि परापटीचा अजूनही विषय नाही. का आले हो का सांगू आता त्या बाईला हे घर का माय आता का त्याच्या का नावाने केलं का? राहतीन त्या हाती मरे लोक दोघे जण. काय नाहीतरी बंद होतं राहतीन तेवढाच आम्हाला आसरा. मी कुठे गेली आली तर मा सुनीले की बा आहेत बा गावात. आता तसं आमचं काय गावच आहे, आमचं सारे वाड्यातलेच आहेत, पण तरी एक हे आता त्याच्या घरी तर साजरं असतं समजा, तर काय आले असते त्या आती. मासारखी तर बाई घरी साजरं नसलं तरी येत नाही हो बाई. आपलं फुटकं नशीब घेऊन पांढऱ्या पायाचं चाललं लोकांच्या घरी, स्वतःचा संसार नाही ढंगाचा झाला आणि चाललं लोकांच्या घरी. मला तर तूच कदरी येते अन तुले मले म्हणजे समजतच नाही तू बाई कशी आहेस. तो पोराचा एवढा भरला भरला संसार नय नय त्याचं का आ आणि हे पांढऱ्या पायाची पायात घातली इले लेकरू ना बाकरू. हा काय सावली पडते सुनेवर? हा का सुनीले 12 महिने होत आले लग्नाला, अजून आहे का काही? हा तू म्हणजे कसं म्हणते मग? हा बाई तुले नाही कळत अशी कशी ह्यांबाणी व तू? हा? काही नका बोलत जाऊ यशोदाबाई. मा सुनील काका 17 वर्ष झाले का? आता मागच्या वर्षी लग्न झालं त्यांचं. काही बी तुम्ही काही गोकाच्या खोळ लावता निरा. माय योगिताला खरंच अजूनही कायच्यातच काही नाही. हे बाई म्हणते ते बरोबर आहे का हो?
रत्नीच्या मनात पाल चुकचुकली. आता देवकीले म्हणणार राय अती कशी राहतात. तर ती माया कावानं अती आली का अती बी तुले सुखानं जगू देत नाही. हा तर मी विचारच नाही केला. हे रत्नी, कायच्या काही मनात विचार नको आणत जाऊ मेटासारखा. ते बाई काय आले, ते बाईचा कायचा या घरात राहतील त्या फक्त. ते काका राजूचं खातात का त्याचं काय माय? नाही व, अशी नाही देवका बाई. मासुनीवर तिची काय सावली पडणार आहे काही बी. रत्ने, कायचं काही विचार नको करू. पण मग अजूनही योगिताला काऊन काही राहिलं नाही अजूनही? 12 महिन्याच्या उपर झाले ना त्याच्या लग्नाले. इच्छा डोक्यात तर सासरं दिलं घालून मी. आता येते मजा. अव रत्ना, रत्ना, मी काय म्हणतो ती, ओय बाय, ही कुकडे गेली? ऐकत नाही. कोणत्या घरात आहे एवढी? त्या रत्ना बाईले ना, वहिनीले काहीतरी काम आठवलं. तू इकडेच होती का? हो, मी माय मागल्या अंगणात होती. त्या गौतमचं बाई डोकसच खा लागते, त्याच्याजवळ उभं राहून काम करून घ्या लागते. <laughs> नाही तर फक्त त्याच्या गोष्टी ऐका लागतात. <laughs> मग आता तिले म्हणत होती की हे लाकडं आहेत की नाही, हे इकडे दाराशी टाकून द्यायला लावतो. हा, काही माही चूलमुल पेटवली की बरं राहते मग. काले उगाच गॅस आणि गिसचा मा भावाला खर्च. हा, सिलेंडर का सस्ता मा सस्ता आहे माय बाई, मी करतो चुलीवर. रमेश म्हणे हे लाकडं म्हणे तिकडे नेऊन टाकायला लावतो, तर तिला म्हणतो ती काही नको न्यायला लावू, राहू दे, मी चुलीवरच करतो. हा, बरोबर आहे की नाही बरं बाई? हा, आपल्याला चुलीची सवय आहे ना. मा भाऊ म्हणे गॅस आणून देतो. म्या म्हणलं असू दे पडेल का परी, पण सिलेंडर काले उगाच महिन्याच्या महिन्यावारी त्याला भरून आणायला लावा, त्याच्या मागं काय एक खर्च आहे का आपला फुकटचे चोचले. मी चुलीवर करतो, मला सवय आहे, मला येते, मला काही फरक नाही पडत. मा भावाचा फायदा होते, नाही तर काय तर त्याच्या घरचा खर्च चालवीन तो का मागं चालवीन फुकटचं. तेच म्हणत होती तिले मी. तू मॅटच आहेस देवकी. हा, तो भावाच्या घरी एवढं मोठं, तुही भावजई चुलीच्या काडी नाही मोडत. हा, टुचकून गॅस पेटवते. तिच्या घरी मा एवढा मोठा फ्रीज, कपडे धुवाची मशीन, अन झोपेले एवढाले पलंग, प्रत्येकाले खुलीन. काय माय बाय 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 बाय, काय तर आलाय माझ्या भावजईचा. हा, अन तू का चुलीवर स्वयंपाक करशील का? हा, मग जाऊन सांग त्या भावाले म्हणा, मला गॅस आणून दे म्हणा, अन साजरं म्हणा तिकडल्या घरासारखं घर करून दे म्हणा. तू हा का नाही का देवके काही? कशी आहेस व तू येडी? हा, अव अर्ध्याले निम्मा नाही, अर्ध्याले अर्धा हिस्सा तो हाय, तसं जर बोलशील तर मग. हा? साजरं करून घे समद, मी सांगतो. या भावजायाच्या नादी नाही लागायचं, ह्या भावजाया लय बदमाश असतात. हा, भावाला किती करा वाटलं ना, तर ह्या बायका पाय वळवतात नवऱ्याची, म्हणून भाऊ बहीणचं करत नाही, दुसरं काही नाही. तू करून घे समद, मी सांगतो तुले.